रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या या चालू वर्षाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे 35 लाखापेक्षा जास्त 20 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर म्हणजे 1 जानेवारीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ते 20 जिल्हे कोणते, शेतकरी संख्या त्या जिल्ह्यातील किती आहे, किती पीक विमा त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी जमा होणार आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2024चा म्हणजे या चालू वर्षाचा 25% अग्रिमच्या पीक विमा मंजूर झाला आहे. कारण की पीक विमा मंजूर होण्यासाठी 2 ते 3 कारणं महत्त्वाची लागतात. एक म्हणजे 20 ते 30 दिवसाचा पावसाचा जर खंड पडला असेल तर 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे पाऊस जर जास्त झाला तर 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर त्या अनुषंगानं 25% अग्रिमचा पीक विमा राज्यातील 20 जिल्ह्यामध्ये मंजूर झाला आहे. तर सर्वप्रथम आपण पहिला जिल्हा पाहण्याचा प्रयत्न करूया. तर पहिला जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकरी बांधवांसाठी 656 कोटी रुपयाचा 25% अग्रिमच्या पीक विम्याचा 155 कोटी 74 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. आणि लवकरात लवकर म्हणजे 1 जानेवारीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमासुद्धा होणार आहेत. तर त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा जिल्हा आहे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. तर या जिल्ह्यातील 2,31,831 शेतकरी बांधवांसाठी 60 कोटी 28 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा या चालू वर्षाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर शेतकरी बांधवांना 1 जानेवारीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचे व्हिडिओ जर बघत असतील तर त्या शेतकरी बांधवांनी आपले 1 जानेवारीपासून बँक खाते तपासून पाहू शकता, 25% अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे जळगाव. तर जळगाव जिल्ह्यातील 96,921 शेतकरी बांधवांसाठी 4 कोटी 88 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा या चालू वर्षाचा मंजूर झालेला आहे. 1 जानेवारीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर. तर सोलापूर जिल्ह्यातील 1,826 1,82,534 शेतकरी बांधवांसाठी 111 कोटी 41 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा. तर सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी बांधवांसाठी 6 कोटी 74 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली. तर सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी बांधवांसाठी 22 कोटी 4 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. कारण की सांगली जिल्ह्यामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता, त्यामुळं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसानच झालं होतं. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी बांधवांसाठी 241 कोटी 21 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यातील 1,36,358 शेतकरी बांधवांसाठी 118 कोटी 33 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. 1 जानेवारी 2024पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद. तर या जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी बांधवांसाठी 218 कोटी 85 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी बांधवांसाठी 97 कोटी 29 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे कोल्हापूर. तर कोल्हापूर जिल्ह्यातील 1,28,288 शेतकरी बांधवांसाठी 111 कोटी 13 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. लवकरात लवकर म्हणजे 1 जानेवारी 2025पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसेसुद्धा वाटप सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना. तर जालना जिल्ह्यातील 3,70,835 शेतकरी बांधवांसाठी 160 कोटी 48 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विम्याचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी. तर परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी बांधवांसाठी 206 कोटी 11 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकरी बांधवांसाठी 52 कोटी 21 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे <clears throat> Latur जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी बांधवांसाठी 244 कोटी 78 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील 1,10,265 शेतकरी बांधवांसाठी 11 कोटी 8 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे तर हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 3 लाख शेतकरी बांधवांसाठी 151 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, या 20 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 1 जानेवारी 2025पासून 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर या जिल्ह्यातील 20 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनो आमचे व्हिडिओ जर बघितले असतील तर आपण 1 जानेवारी 2025पासून आपले विमा भरलेले बँक खाते तपासून पाहू शकता. 25% अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2024चा म्हणजे या चालू वर्षाच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.